महाराष्ट्राचा इतिहास लिहिला तर कोणी एऱ्या गैऱ्याने नव्हे, तर महाराष्ट्राचा इतिहास लिहिला तर हिरव्या पिवळ्या शालीनं, तलवारीच्या खणखणाटीनं, घोड्याच्या टापानं आणि शाहिराच्या डफानं. आणि ह्या हाच इतिहास घडवला तो छत्रपती शिवाजी महाराजांनी. मुजरा ते छत्रपती शिवरायाला, रयतेच्या राजाला, तिच्या भक्तीला जोड नाही, शौर्याला तोड नाही. जो अथांग आहे सगळा समान, छत्र म्हणजे अभयाचा सन्मान, तो त्या सूर्याची शान, मराठी माणसाचा धगधगता अभिमान, काळीज आहे सह्याद्री ज्यांना शंभूचा अभिमान. असे ते प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, राजाधिराज, योगीराज, श्रीमंत श्री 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 शिवछत्रपती शिवाजी महाराज की जय. मग आपण ज्या महाराष्ट्रात राहतो तो महाराष्ट्र म्हणजे काय? तो महाराष्ट्र म्हणजे जिजाऊंच्या संस्कारांचा, शिवरायांच्या विचारांचा आणि शंभूच्या पराक्रमाचा साक्षीदार म्हणजे माझा हा महाराष्ट्र. कष्टकरी शेतकऱ्यांचा, दीनदलितांचा आणि एकशे पाच हुतात्म्यांच्या बलिदानांचा आणि त्या दिल्लीच्या तख्तालाही घाम फोडणारे जिगरबाज माझ्या मर्द मावळ्यांचा हा महाराष्ट्र, जिगरबाज माझ्या मर्द मावळ्यांचा हा महाराष्ट्र. आणि याच महाराष्ट्राच्या मातीत एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी एका रत्नाचा जन्म झाला आणि ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या आयुष्यात वस्तू वापरल्या आणि माणसं जपली, परंतु आपण मात्र माणसं वापरतो आणि वस्तू जपतो. त्यांनी त्यांच्या दूरदृष्टिकोनातून भारताच्या इतिहासावर सुवर्ण अक्षरांनी इतिहास लिहिला. म्हणून तर म्हणावेसे वाटते की छत्रपती शिवाजी महाराजांनी जे केलं ते जगाने कधीच केलं नाही आणि जे जगाने केलं ते छत्रपती शिवाजी महाराजांनी कधीच केलं नाही. म्हणून जगाला छत्रपती शिवाजी महाराजांसमोर झुकावे लागते. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या आयुष्यात नेहमी स्त्रियांचा आदर केला. म्हणून आज मला जी कोणी स्त्री ऐकत आहे तिला मला एवढंच सांगावंसं वाटतं की अगं तलवारीपेक्षा तीक्ष्ण या तुझ्या नजरेची धार हाय, अगं तलवारीपेक्षा तीक्ष्ण या तुझ्या नजरेची धार हाय, महाराष्ट्राची वाघीण तू भवानीचा वार हाय, भगव्याची रक्षण तू, स्वराज्याची तू मेघ हाय, अगं भगव्याची रक्षण तू, स्वराज्याची तू मेघ हाय, दुबळी समजू नकोस तू स्वतःला, तू जिजाऊची लेक हाय, दुबळी समजू नकोस तू स्वतःला, तू जिजाऊची लेक हाय. आता चार पाच वर्षापूर्वीचा प्रसंग तुम्हाला सांगावासा वाटतो. आता चार पाच वर्षांपूर्वी इटलीचे पंतप्रधान भारत भेटीसाठी आले होते. तेव्हा त्यांनी त्यांना गाईड्सने प्रश्न विचारला, तुम्हाला प्रेमाचं प्रतीक असलेलं ताजमहल बघायचं की सोन्याचं प्रतीक असलेलं गोल्डन टेम्पल बघायचं? तेव्हा इटलीचे पंतप्रधान म्हणाले, मला तुमचं प्रेमाचं प्रतीक असलेलं ताजमहलही नको आणि सोन्याचं प्रतीक असलेलं गोल्डन टेम्पलही नको, माझ्या देशात ज्या राजाचा इतिहास शिकवला जातो ना त्या राजाचा रायगड मला बघायचा आहे. तेव्हा सर्व गाईड्स त्यांना घेऊन रायगड बघण्यासाठी गेले. म्हणून मला तुम्हाला एवढंच सांगावंसं वाटतं, जगाच्या पाठीवर तुम्ही कुठेही गेलात आणि जर का तुम्हाला विचारलं की तुम्ही कुठून आला आहात तर त्यांना अभिमानाने सांगा, ज्यांनी मरणालाही लाजवलं आणि आलेल्या मरणालाही जगायला शिकवलं असे छत्रपती शिवाजी आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या भूमीतून आलो आहोत.
म्हणून तर सांगते की ज्या मातीत जन्मलं त्या मातीचा रंग सावळा आहे, ज्या मातीत जन्मलं त्या मातीचा रंग सावळा आहे. छाती ठोकून सांगते मी शिवबाचा मावळा आहे, छाती ठोकून सांगते मी शिवबाचा मावळा आहे, छाती ठोकून सांगते मी शिवबाचा मावळा आहे. जाता जाता एवढंच म्हणेल की देवाकडे एक फुल मागितलं तर देवाने अख्खी बागच दिली, देवाकडे राहण्यासाठी घर मागितलं तर देवाने अख्खा राजवाडाच दिला, देवाकडे पिण्यासाठी पाणी मागितलं तर देवाने अख्खा समुद्रच दिला. परंतु जेव्हा देवाकडेच देव मागितला तेव्हा त्याने छत्रपती शिवाजी महाराजांसारखा देव माणूस दिला, तेव्हा त्याने छत्रपती शिवाजी महाराजांसारखा देव माणूस दिला. जय भवानी, जय शिवाजी.